बुद्धिस्ट समाजातील एक मुलगी कुमारी प्रिया अशोक शेजुळे मध्ये इस्रोमध्ये तिची निवड झालेली आहे. आपल्या लेकराचं कौतुक करण्यासाठी तिचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम आयोजित करण्याच्या पाठीमागं की आपल्या बुद्धिस्ट समाजातील एक मुलगी कुमारी प्रिया अशोक शेजुळे, यवतमाळ जिल्ह्यातील मुलगी पुसद पुसदची, की तिची निवड भारतीय अंतराळ संशोधन केंद्रामध्ये शास्त्रज्ञमध्ये इस्रोमध्ये तिची निवड झालेली आहे. आणि आपण बघतोय की आपल्या लेकराचं कौतुक करण्यासाठी की पिंपरी चिंचवड शहरामधून आम्ही सर्व भीमसैनिक तसेच संविधानप्रेमी आणि आम्ही संपूर्ण पिंपरी चिंचवडमधील तसेच आपल्या महाराष्ट्रातील काही कवी गायक यांच्यातर्फे तिचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. तर येत्या रविवारी चौदा तारखेला सायंकाळी पाच वाजल्यापासून तर रात्री दहा वाजेपर्यंत प्रोग्राम चालू आहे. आता पाच वाजता या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की पाच वाजता कार्यक्रम सुरू होणार. त्यामध्ये या ठिकाणी निवडक काही स्थानिक कलावंत आहेत त्यांचा गीत गायनाचा कार्यक्रम होईल पाच ते सात वेळात. आणि त्यानंतर सात सातच्या सुमारास या धम्मचक्र विहारामध्ये शाहूनगरमध्ये एक महा बुद्धवंदनेचा कार्यक्रम असतो. तो बुद्धवंदनेचा कार्यक्रम त्या ठिकाणी सात वाजता झाल्याच्या नंतर सात साडेसातच्या टायमाला परत सुरू कार्यक्रम होणार की त्या ठिकाणी जी सत्कार मूर्ती आहे, जी आपली मुलगी, आपली बहीण, आपली कन्या ही जी प्रियाचा भव्य दिव्य असा सत्कार सोहळा त्या ठिकाणी होणार आहे. त्या सत्कार सोहळ्याला उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी गायक विष्णू शिंदे, तसेच पुण्याचा राघू राहुल शिंदे, तसेच तुझी घागर नाळाला लाव फेम सुप्रसिद्ध कवी गाय कवी जगदीश गोरसे आणि तसेच वि विजयजी सरतापे साहेब हे सर्व उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर या कार्यक्रमाला या पिंपरी चिंचवड शहरातील जेवढे स्थानिक कलावंत आहेत ते सर्व उपस्थित राहणार आहेत. आणि हा कार्यक्रम तुमचा आमचा सर्वांचा हा कार्यक्रम आहे, म्हणून या कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं. येत्या रविवारी चौदा तारखेला सायंकाळी पाच वाजता आम्ही येतोय, तुम्ही या आपल्या लेकूचं कौतुक करायला. प्रिया अशोक शेजुळे ही आपली कन्या शास्त्रज्ञ बनलेले इस्रोमध्ये, म्हणून तिच्या हार्दिक अभिनंदन झालंच पाहिजे, तिचा सत्कार समारंभ झालाच पाहिजे. तरी पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही भीमशाहीर तसेच तमाम गायकांतर्फे मी विनंती करतो. तसेच अजून या कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका सुमनजी चोपडे यांची ही संकल्पनेतून हा प्रोग्राम आयोजित झालेला आहे आणि या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही अशोक गायसमुद्रे आणि मी भीमशाहीर अनिरुद्ध सूर्यवंशी आम्ही तिघांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि आम्हाला तुमची मदत मिळाली आहे. धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.